मी हरिश्चंद्र रामभाऊ सुद्रिक, कोपर्डी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. मी दोन एकरामध्ये केशर आंब्याची लागवड केलेली आहे. ही लागवड केलेली आहे जवळपास एक महिना झाला आहे. लागवड करण्यासाठी मी पंधरा बाय पंधरावरती खड्डे घेतले. त्या खड्ड्यांमध्ये ही रोपं लावलेली आहेत. त्यानंतर प्रत्येक वेळेस दंडाने पाणी देण्याऐवजी मी या आंब्याच्या झाडांना लेझर ड्रीप की जे आता तुम्हाला दिसतंय सभोवताली, की अतिशय साध्या आपल्या पाण्याने जमिनीचं वहन होतं आणि जे वरचं फुल आहे ते वाहून जातं. जी सुपीक माती ती इकडे तिकडं पांगते. आणि दुसरी गोष्ट, रानातनं प्रवाही पाणी दिलं की तण उगवतो, तणाचं नियंत्रण करणं अवघड जातं. म्हणून आपण ही लेझर ड्रीप टाकलेलं आहे. मध्ये आंतरपीक म्हणून हरभरा पेरलेला आहे. हरभरा हे अतिशय चांगल्या पद्धतीचा एक महिन्याचा झालेला आहे, उगून स्थिर झालेला आहे. त्या झाडाचं मला एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं की मी झाड लावण्याच्या अगोदर त्याला दोन ट्रीटमेंट केल्या होत्या आणि लावल्यानंतर एक ड्रेंचिंग केलेलं आहे. झाड लावायच्या अगोदर ज्यावेळेस माझ्या घरी मी झाडं आणली त्यावेळेस एक चार पाच दिवस त्याला दोन फवारणी घेतल्या होत्या. एक फवारणी घेतली होती कीटकनाशक बुरशीनाशकाची आणि दुसरं ह्या रोपाच्या पिशवीमध्येच ड्रेंचिंग केलं होतं मायक्रोन्युट्रिएंट्स. माझा उद्देश असा होता की झाडं सशक्त होती पण आपल्या रानात गेल्यानंतर याच्यावरती कुठला रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून मी त्या नर्सरीमधून रोप आले तिथं काही गडबड असू नये, त्याचा प्रादुर्भाव आपल्या रानात होऊ नये म्हणून त्याला दोन स्प्रे आणि एक ड्रेंचिंग घेतलं होतं. त्यानंतर मी एक महिन्यापूर्वी ही झाडं लावली. झाडं लावल्यानंतर त्याला प पहिलं प्रवाही पाणी दिलं आणि त्याच्यानंतर हे ड्रीप चालू केलं. या ड्रीपमुळं झाडाला पाहिजे तेवढंच, झाडावरती कुठेही कॉर्चिंग किंवा कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव होऊ नये रोगाचा, म्हणून आपण काय केलं त्याला हे ड्रीपने पाणी देतो. एक दिवसाआड तासभर जरी चालवलं तरी त्याला भरपूर पाणी होते. या झाडाचं मला वैशिष्ट्य असं आवडलं की झाड आता एक महिन्यात झाले आणि या झाडाने तुरा फेकलाय बघा. आता तसा हा आंब्याचा सीझनच आहे तुरा फेकण्याचा, फोटो व्हायला पाहिजे नव्हता, परंतु झाडामध्ये स्टोरेज असल्या कारणानं झाडाचं वय चांगलं आहे आणि आपण त्याला ह्युमिकचं ड्रेंचिंग केलं आणि दोन मायक्रोन्युट्रिएंटची एक फवारणी आणि एक ड्रेंचिंग, या सगळ्या गोष्टींमुळं माझं झाड सशक्त बनलं आहे आणि त्याने आता ह्या क्षणी सीझन असल्या कारणानं तुरा फेकलेला आहे.
धरू शकतो. ॲक्च्युली हे असं नको आहे, कारण हे झाडाचं वय नाही आहे. पण मला आवर्जून तुम्हाला सांगायचं की झाडाचं जर आपण व्यवस्थित संगोपन केलं, पुनर्भरण, त्याला लागणाऱ्या सर्व सर्व गोष्टी, सर्व मूलभूत खतं, सूक्ष्म अन्नद्रव्य हे फवारणीच्या स्वरूपात, ड्रेंचिंगच्या स्वरूपात, ह्युमिक ॲसिड जेणेकरून मा मुळाची ग्रोथ आणि झाडावरती आपटेक, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ शकतात. म्हणून ह्युमिकची ड्रेंचिंग आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी किंवा ड्रेंचिंग या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आपण त्या आवर्जून कराव्यात आणि झाडाचं संगोपन जर व्यवस्थित केलं तर त्याला हे असा लगेच तुरा येऊ शकतो. हे मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवत आहे. धन्यवाद. कुणाला माहिती हवी असेल तर मला फोन करू शकता, खाली माझा नंबर आहे.